श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज रात्रीपासून असा दुर्मिळ काळ सुरू होणार आहे जो संपूर्ण 51 वर्षांसाठी 6 राशींचे भाग्य सुधारणार आहे. हो मित्रांनो, शिवशंभूच्या आशीर्वादाची अशी नदी वाहणार आहे जी या 6 भाग्यवान राशींच्या जीवनातील दुःख, वेदना, आर्थिक संकट आणि संकटांचे मूळ काढून टाकेल. भगवान भोलेनाथ आता 12 पैकी फक्त 6 राशींवर खूप आनंदी आहेत आणि या लोकांना त्यांचे आशीर्वाद मिळणार आहेत. जीवन, समृद्धी, आनंद आणि स्थिरतेची सर्वात मोठी देणगी. हा काळ या राशींसाठी एक दिव्य बदल आणत आहे. आता त्याच्या जीवनात सतत येणारे अडथळे दूर होतील आणि पैशांचा पाऊस पडेल. ज्याप्रमाणे अमृताचा वर्षाव सतत अखंड आणि कृपेने भरलेला असतो. आता प्रश्न असा आहे की ते भाग्यवान लोक कोण आहेत ज्यांच्यावर महादेवाची कृपा इतकी खोलवर बरसणार आहे. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण अशा 6 राशींबद्दल जाणून घेऊ ज्यांचे भाग्य स्वतः भगवान शिव यांनी उघडले आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक क्षणही वगळू नका, कारण जर तुम्ही यापैकी कोणत्याही एका राशीचे असाल तर तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकते. आणि हो मित्रांनो, जर तुम्ही भोलेनाथचे खरे भक्त असाल तर या व्हिडिओला पवित्र लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. शक्य आहे की या भावनेने महादेवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. तर चला जाणून घेऊया त्या 6 राशी ज्यांवर महादेव स्वतः पुढील 51 वर्षे धनाचा वर्षाव करणार आहेत आणि ज्यांना आयुष्यात आतापर्यंत जे फक्त स्वप्न होते ते सर्व मिळेल. चला मित्रांनो, सुरुवात करूया. असे म्हटले जाते की ग्रहांच्या हालचालीचा मानवी जीवनावर खोलवर परिणाम होतो. हो, जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यात काही विशेष किंवा अनपेक्षित घडते तेव्हा ग्रहांची स्थिती त्याला जबाबदार असते. जर ग्रह अनुकूल झाले तर जणू नशिबाचे कुलूप उघडते. यश, आनंद आणि समृद्धी प्रत्येक वळणावर एकत्र येते. पण जर ग्रहांची हालचाल बिघडली तर चांगल्या जीवनात संकटांचे वादळ येऊ शकते. आता भगवान शिवांबद्दल बोलायचे झाले तर आपल्या शास्त्रांमध्ये त्यांना केवळ या विश्वाचे निर्माता मानले जात नाही, तर त्यांना देवांचे देव, महादेव असे स्थान देखील आहे. सर्व देवांमध्ये त्यांचे स्थान सर्वोच्च आहे. शिवाचा स्वभाव जितका शांत आणि साधा आहे तितकाच त्यांचा क्रोधही उग्र मानला जातो. पण एक गोष्ट निश्चित आहे की भोलेनाथांना प्रसन्न करणे खूप सोपे आहे आणि एकदा शिवशंकर एखाद्याला आशीर्वाद देतात की त्यांचे जीवन एका नवीन दिशेने जाते जिथे फक्त प्रकाशच असतो. तर मित्रांनो, आज आपण ज्या राशींबद्दल बोलणार आहोत त्यांच्यावर भोलेनाथांचा आशीर्वाद असणार आहे. सोप्या शब्दात सांगायचे तर या 6 राशींचे भाग्य आता हसणार आहे.
कारण भोलेनाथांची त्यांच्यावर आपले आशीर्वाद वर्षाव करण्याचा संकल्प केला आहे. तर आता आपण त्या भाग्यवान राशींबद्दल जाणून घेऊया ज्याच्या झोळी शिवाच्या कृपेने भरल्या जाणार आहेत. या शिवाच्या कृपेच्या विशेष वर्तुळात आलेली पहिली राशी कन्या आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ वरदानापेक्षा कमी नाही. भगवान शिवाच्या कृपेने तुमच्या जीवनाची गती दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. जणू काही प्रत्येक वळणावर यश तुमची वाट पाहत आहे. व्यवसाय क्षेत्रात तुम्ही केलेले कष्ट आता फळाला येतील. आतापर्यंत रखडलेल्या योजनांना गती मिळेल. शिवशंभूच्या आशीर्वादाने व्यापारी वर्गाला मोठे आर्थिक फायदे मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठीही चांगले संकेत आहेत. नवीन नोकरी शोधणाऱ्या किंवा पदोन्नतीची वाट पाहणाऱ्यांना वेळ साथ देणारा ठरणार आहे. तसेच तुमच्या जीवनसाथीकडून तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते, ज्यामुळे तुमचे कौटुंबिक जीवन आणखी सुंदर होईल. कन्या राशीच्या लोकांसाठी समाजात आदर आणि मान्यता देखील वाढेल. तुमच्या प्रयत्नांना आता तुम्हाला दीर्घकाळापासून मिळणाऱ्या मान्यता मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ चांगला आहे. तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल आणि परीक्षेत चांगले निकाल मिळवण्याची शक्यता आहे. आतापर्यंत तुम्हाला ज्या समस्या अडवत होत्या त्या आपोआपच दूर होतील. तुम्ही कितीही कठोर परिश्रम करा, त्याचे 100% निकाल तुम्हाला मिळतील. जे लोक शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी परदेशात जाण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांच्यासाठी आता मार्ग मोकळा होणार आहे. दुसरीकडे जर तुम्ही नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी खूप अनुकूल आहे. मित्रांनो, या यादीतील पुढचा काळ मेष राशीचा आहे. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ शुभेच्छा आणि यशाची एक नवीन सुरुवात घेऊन आला आहे. भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि यामुळे येणारे दिवस तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवून आणणार आहेत. तुमच्या मान आणि प्रतिष्ठेत प्रचंड वाढ होईल. तुमचे नाव आणि समाजात तुमची ओळख अधिक मजबूत होईल. भोलेनाथांच्या आशीर्वादाने आता तुम्हाला अशा संधी मिळतील ज्या तुमच्या करिअरला आणि आयुष्याला एका नवीन उंचीवर घेऊन जातील. जे काही काम अपूर्ण होते किंवा बराच काळ अडकलेले होते ते आता आपोआपच गती घेईल आणि वेळेवर पूर्ण होईल. तुम्ही जे काही नवीन काम सुरू करण्याचा विचार करत आहात त्याला घाबरू नका, कारण यावेळी तुम्ही जे काही सुरू कराल ते यशस्वी होईल. उत्पन्नाचे स्रोत वाढण्याची सर्व शक्यता आहेत. नोकरी असो किंवा व्यवसाय, भगवान शिवाच्या आशीर्वादाने तुम्हाला सतत नफ्याच्या संधी मिळत राहतील.
यासोबतच कुटुंबात आनंद, शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. व्यवसायाशी संबंधित लोकांना विस्तार आणि नफ्याचे संकेत मिळत आहेत. समाजात तुमची प्रतिमा आणि प्रभाव देखील वाढेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात मदत होईल. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच जर तुम्ही वाहन किंवा नवीन घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ राहील. तुमच्या योजना यशस्वी होतील. मेष राशीच्या लोकांनो, हा काळ तुमच्या पाठीशी उभा आहे. भगवान शिवाच्या आशीर्वादाने आता काहीही अशक्य राहणार नाही. तुम्हाला फक्त योग्य निर्णय घेण्याची आणि या शुभ काळाचा पुरेपूर फायदा घेण्याची आवश्यकता आहे. या यादीतील पुढची राशी तूळ आहे. तूळ राशीच्या लोकांसाठी भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद सक्रिय झाले आहेत. येणारा काळ तुमच्या जीवनात अनेक प्रकारे सकारात्मक आणि शुभ बदल आणणार आहेत. भगवान शिवाच्या कृपेने आता अशी वेळ येत आहे जेव्हा तूळ राशीच्या लोकांचे भाग्य उघडणार आहे. तुम्हाला समाजात आदर मिळेल. लोक तुमचे शब्द गांभीर्याने घेतील आणि तुमच्या कामाचे कौतुक करतील. याशिवाय तुम्हाला काही नवीन संधी मिळणार आहेत ज्या तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात. करिअर असो किंवा वैयक्तिक जीवन, आता तुम्हाला प्रत्येक आघाडीवर एक नवीन ऊर्जा आणि नवीन मार्ग दिसेल. हा काळ आर्थिक दृष्टिकोनातूनही खूप फायदेशीर ठरेल, जिथे व्यवसायात प्रगती आणि विस्ताराची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती आणि पगारवाढीसारखे शुभ संकेत आहेत. तुमच्या कष्टाचे फळ आता मिळणार आहे आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसेल. कुटुंबातही आनंद, शांती आणि आनंदाचे वातावरण असेल. कुटुंबातही आनंद, शांती आणि आनंदाचे वातावरण असेल. नात्यात गोडवा येईल आणि मनात समाधानाची भावना असेल. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठीही हा काळ खूप अनुकूल असेल. तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल आणि निकाल उत्साहवर्धक असतील. तुमचे जीवन आता अधिक संतुलित आणि आनंददायी बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. मित्रांनो, या यादीतील पुढचे नाव मिथुन आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी तो काळ आला आहे ज्याची खूप दिवसांपासून वाट पाहत होती. भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद आता तुमच्या आयुष्यात नवीन प्रकाश आणणार आहेत. भोलेनाथ तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत आणि हेच कारण आहे की आता तुमच्या आयुष्यातील आर्थिक आव्हाने हळूहळू संपू लागतील. आतापर्यंत पैसे कमवण्यापासून तुम्हाला जे काही अडथळे येत होते ते आपोआपच दूर होतील. तुमचे काम आता वेगाने पुढे जाईल आणि यश तुमचे पाय चुंबन घेईल. तुमच्या जीवनात पैशांचा प्रवाह नवीन दिशा घेईल. सर्व बाजूंनी पैशांचे आगमन होण्याची चिन्हे आहेत.
भगवान शिवाच्या आशीर्वादाने जुने स्रोत मजबूत होतीलच, पण उत्पन्नाचे नवीन स्रोतही उदयास येतील. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ खूप अनुकूल असेल. उत्पन्नात वाढ होण्यासोबतच पदोन्नतीचीही दाट शक्यता आहे. त्याचवेळी व्यावसायिकांना अचानक मोठा नफा मिळू शकतो, असा फायदा जो तुम्हाला अपेक्षित नव्हता. मित्रांनो, या यादीतील पुढच्या राशीचा राशी कर्क आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी भगवान शिवाची विशेष कृपा आता एक नवीन मार्ग उघडणार आहे. येणारा काळ तुमच्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे आणि भाग्यवान ठरेल. जर आपण आर्थिकदृष्ट्या पाहिले तर पैसे मिळण्याची स्पष्ट शक्यता आहे. तसेच जे नोकरी शोधत आहेत त्यांना चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांच्यासाठीही हा काळ अनुकूल आहे. सकारात्मक परिणाम मिळण्याची चिन्हे आहेत. जे प्रेमसंबंधात आहेत त्यांचे नाते यावेळी अधिक मजबूत होईल. तुम्हाला तुमच्या आयुष्यात खरे आणि इच्छित प्रेम मिळण्याची शक्यता आहे. तुमची प्रतिष्ठा आणि आदर वाढेल आणि तुमच्या शब्दांना समाजात महत्त्व मिळेल. जे नवीन संधी शोधत आहेत त्यांना लवकरच अशा संधी मिळू शकतात, ज्यामुळे त्यांच्या करिअरची दिशा बदलू शकते. प्रलंबित काम आता पूर्ण होईल आणि तेही वेळेवर आणि यशाने. उत्पन्नाचे स्रोत वाढतील आणि घराचे वातावरणही आनंदाने भरले जाईल. कुटुंबात हास्याचे वातावरण असेल. व्यवसायात विस्तार आणि नफा होण्याची चिन्हे आहेत आणि सामाजिक पातळीवरही तुम्हाला नवीन ओळख आणि यश मिळेल. यासोबतच अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आता तुमच्याकडे काही जुनी गुंतवणूक किंवा अडकलेले पैसे येण्याची शक्यता आहे. हा काळ मालमत्तेशी संबंधित बाबींमध्येही फायदेशीर ठरेल. तुम्ही नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकता आणि यावेळी तुमचे निर्णय यशस्वी होतील. मित्रांनो, पुढील राशीत येण्यापूर्वी जर तुम्ही अद्याप Glow Marathi चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच ते करा, जेणेकरून ज्योतिषशास्त्राशी संबंधित अशी माहितीपूर्ण आणि महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आता आपण पुढील राशींबद्दल बोलूया, जी भोलेनाथांच्या विशेष आशीर्वादाच्या वर्तुळात आली आहे आणि ती म्हणजे वृषभ. येणारा काळ वृषभ राशीच्या लोकांसाठी शुभ संदेश आणि मोठ्या यशाचे भेटवस्तू घेऊन येणार आहे. भगवान शिवाच्या आशीर्वादाचा तुमच्या आयुष्यात आता स्पष्ट परिणाम दिसून येईल. तुम्ही आतापर्यंत केलेल्या सर्व परिश्रमाचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि आतापर्यंत तुमच्या संपत्तीच्या मार्गात अडथळा ठरणाऱ्या समस्या हळूहळू दूर होतील.
तुमची दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे आता पूर्ण होतील आणि ती यशस्वी होतील. मित्र आणि जवळच्या लोकांसोबतचे तुमचे नाते अधिक दृढ होईल. या राशीच्या लोकांना आता धनलाभ, शुभेच्छा आणि नवीन यश मिळेल. तुमचा जीवनसाथी आणि कुटुंबही यावेळी तुम्हाला पूर्ण पाठिंबा देईल. तुमच्या गोड बोलण्यामुळे आणि वर्तन कौशल्यामुळे तुमचे सर्व काम सोपे होईल आणि लोक स्वतः तुमच्याशी जोडले जाऊ इच्छितात. भगवान शिवाच्या विशेष आशीर्वादाने तुमचे आर्थिक अडथळे दूर होतील आणि वर्षानुवर्षे प्रलंबित असलेले काम आता गती घेऊन पूर्ण होईल. आता वृषभ राशीच्या लोकांसाठी दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट होणारी प्रगती प्रत्यक्षात येईल अशी वेळ आली आहे. तुम्ही आता तुमच्या आयुष्यातील उंची गाठणार आहात, ज्या उंचीचे तुम्ही खूप पूर्वी स्वप्न पाहिले होते. जग आता तुमच्या यशाचे साक्षीदार होईल आणि प्रत्येकजण तुमच्या तेजस्वीपणाबद्दल बोलेल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.